मी कार्तिक अरुण जाडे, वर्ग आठवा.
मी पियुष पा मी पियुष चिरगुपाल, वर्ग आठवा. आमच्या टीमचे नाव चॅलेंजर्स आहे.
आम्ही गोसावी हायस्कूल लिंगा, तालुका कळमेश्वर, जिल्हा नागपूर येथील विद्यार्थी आहोत. आमच्या गावात मुगदाम नावाचा धरण आहे. त्यातून शेतीला सिंचनासाठी कालव्याद्वारे पाणी पुरवठा केला जाते. त्यामुळे पाण्याचा अपयोग होतो. धरणातील पाणीसाठा कमी होतो आणि शेतीला पूर्ण वेळ पाणीसुद्धा मिळत नाही. यामुळे खर्चसुद्धा वाढतो. ही समस्या आम्हाला जाणवली. यावर आम्ही एक उपाय शोधला आणि त्या उपायावर आधारित एक मॉडेल तयार केलं. जर आपण शेतीला सिंचनासाठी लागणारे पाणी कालव्याद्वारे नाही तर एका पाईपलाईनद्वारे करू, तर आपल्याला प्रत्येक शेतीला पाईपलाईनद्वारे पाणी पुरवठा करता येईल. याने पाणी जमिनीत मुरणार नाही, पाण्याचे बाष्पीभवन होणार नाही. त्यामुळे आपल्याला पाण्याचा अपयोग टाळता येईल. धरणातील पाणीसाठा कमी होणार नाही. शेतीला सिंचनासाठी लागणारे पाणी पूर्ण वेळ मिळेल. शेतकरी गरजेनुसारच पाण्याचा वापर करेल आणि शेतकऱ्याचे उत्पन्नसुद्धा वाढेल. सिंचनाखालील शेतीचे क्षेत्र वाढेल आणि देखभालीचा खर्च कमी होईल.